नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डी बी ए समूहाच्या वतीनं दोन हजार पाचशे एकोणसत्तरावी भगवान तथागत गौतम बुद्ध यांची जयंती साजरी करण्यात आली. दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी Paranda येथील शासकीय विश्रामगृह येथे डी बी ए समूहाच्या वतीनं भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे एकोणसत्तरावी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी माननीय डी बी ए समूह संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, शीतल कांबळे, आरती बनसोडे, शीला बनसोडे, लक्ष्मीबाई जाधव यांनी सामुदायिक तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचं दीपप्रज्वलन करून त्रिशरण पंचशील ग्रहण केले. यावेळी भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनावर ॲडव्होकेट दयानंद धेंडे, आरती बनसोडे, शीतल कांबळे, दयानंद बनसोडे यांनी विचार मांडले आणि यावेळी श्रावण भीमनगर युवती यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी उपस्थित कालिदास काशीद, छगन चौधरी, रवींद्र शिंदे, विशाल जाधव इत्यादी महिला आणि नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होत्या. शेवटी आभार प्रदर्शन दयानंद बनसोडे यांनी मांडले.
पूजेमि बुद्धं पुष्पेण नैनं पुष्पेण लभामि मोक्षं पुष्पविनायति यथायतन्मे कायकथायाति विनाशभावं घनसारपदीपेन दीपेन समदंसिना त्रिलोकदीपं समबुद्धं पूजयामि तमोनुनं सुगन्धकाय वन्दनं अनन्तगुणगन्धेन सुगन्धेन गन्धेन पूजयामि पूजयामि. बुद्ध
धम्माच संघ
धातु धातु कब्बे लंकाय जम्बुदीपे दिवसपुरवरे नागलोके भूपे सर्वभूत बिंबे सकल दस दिशे केसलोमादि धातु वंदे सभ्य बुद्धं दशबलतनुजं बोधिचेते नमामि. वंदामि चेते सर्व सर्व कालेषु प्रतिदित शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा.